नमस्कार, लक्ष्मी गायकवाड. मी तुम्हाला अळूवडीची तुम्हाला रेसिपी बनवून दाखवते. आणि ह्याच्या आधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नाही केलं असेल तर तुम्ही करून घ्या.
अळूवडी करण्यासाठी मी अळूचे पानं घेतलेले आहेत. अळूच्या पानांना मी चांगलं धुवून घेतलेलं आहे, कारण ह्यावर घाण असते, धूळ असते, त्यामुळे ह्यांना मी चांगलं धुवून घेतलेलं आहे आणि ह्यांना मी पुसून घेतलेलं आहे. चिंचाचं पाणी, चिंच मी पाण्यामध्ये भिजत घातलेलं, आता हे पाणी मी वापरणार आहे. हिरवं वाटण सांगितल्याप्रमाणे ह्यामध्ये मी जिरं, लसूण, अद्रक, मिरची आणि कोथिंबीर आणि मीठ घालून ह्याचं वाटण करून घेतलेलं आहे. लाल मिरची पावडर, ओवा, हिंग, हळद, तीळ आणि एक मोठा वाटीभर मी जे बेसन पीठ घेतलेलं आहे. सर्वात पहिले पानांना लावण्यासाठी मी जे बेसनचा जे गोळ करून घेते, त्याच्यामध्ये सगळ्यात पहिले मी बेसन घालून घेते, आपल्याला लागेल तितकं. कमीत कमी दोन मोठे वाटीभर मी बेसन घालून घेतलेलं आहे. आता बेसनामध्ये मी हिंग घालून घेते. हिंग हिंगाने कसं आपल्याला पचनाला चांगलं होऊन जातं, म्हणजे आपल्याला बातत नाही. ओवा घालून घेते, तीळ घालून घेते, हळद घालून घेते, लाल तिखट घालून घेते, चवीनुसार मीठ घालून घेते. आता ह्यात मी हिरवं जे वाटण आहे आपण केलेलं ते घालून घेते. हिरवं वाटण मी जे आहे ते दोन मोठे चमचे घालून घेतलेले आहेत. आता ह्यात मी चिंचेचं पाणी घालून घेते.
आता थोडं थोडं पाणी जसं लागेल त्या हिशोबाने टाकून मी ह्यांना सगळ्यांना एकत्र कालवून घेईल. सर्वात पहिले मी असंच कालवून घेते, सगळ्यांना एकत्र करून घेते. मग जसं जसं पाणी लागत जाईल तसं तसं पाणी घालून मी याला कालवून घेईल. आपल्याला एकदम पण पातळ नाही करायचंय आणि एकदम पण घट्ट नाही ठेवायचंय. हे बघा, अशा प्रकारे सगळं एक मी एकत्र कालवून घेतलेलं आहे. ना हे जास्ती पातळ ठेवलेलं आहे ना जास्ती घट्ट ठेवलेलं आहे. आता ह्याला मी पाच ते दहा मिनिटं सेट व्हायला ठेवते. तुम्ही देखील असं एकत्र करून घ्यायचं. आता पाच ते दहा मिनिटं झालेले आहेत मी सेट व्हायला ठेवलेलं. आता मी परातीवर सर्वात मोठा पान उलटा घालून घेईल. पानाला सरळ बाजूनी नाही, मागच्या बाजूनी घालून घ्यायचं. आता पानाला सगळ्या बाजूंनी आपला जो सारण आहे तो मी लावून घेते. हे बघा, सगळीकडनं मी लावून घेतेय. आता यावर दुसरा पान घालून घेते. सर्वात मोठा पान पहिले खाली ठेवला, त्याच्यानंतर त्याच्याहून थोडा लहान पान असा घालून घेतला. आता त्याला पण मी सगळीकडे मी पीठ लावून घेते. जे आपण बेसनचा घोळ करून घेतलेला आहे ते लावून घेते. आता त्याच्यावर अजून छोटा पान घालून त्याला पण सगळी बाजूनी मी बेसन लावून घेते.
पानांना सगळी बाजूने बेसन चांगलं लावून घ्यायचं. आता छोटा पान घात ठेवलेला आहे. सर्व पानं मी उलट्या साईडनीच ठेवलेले आहेत, मागच्या बाजूनेच त्यांना लावून घ्यायचं. पाच पानं मी चांगले बेसन लावून घेतलेलं आहे सगळी बाजूनी. आता ह्याला मी गुंडाळून घेते. पहिले ह्या बाजूनी फोल्ड केलाय, आता इकडे पण मी बेसन लावून घेते. साईडनी फोल्ड केलं, आता तिकडनं पण मी बेसन लावून घेते. आता दुसऱ्या साईडनी पण मी फोल्ड करते, त्या बाजूला पण मी बेसन लावून घेते. आता इथे देखील मी बेसन लावून घेते. आता ह्याचा मी गोल रोल करून घेते. साईडने जे निघत जातं ते हळूहळू आतमध्ये करून घेते. हे बघा, मी पूर्ण गोल बंडल करून घेतलेला आहे, गोल रोल करून घेतलेला आहे. आता आपला एक बंडल रोल करून झालेला आहे. अशाच प्रकारे मी दुसरे पण पानांना बेसन लावून त्याचा पण एक असा रोल करून घेते. हे बघा, आपले दोन जे रोल मी बनवून घेतलेले आहेत, बंडल बनवून घेतलेले आहेत. आता ह्यांना मी वाफवायला ठेवते. ह्याला मी एकदम स्लो गॅसवर जे कुकरमध्ये वाफवायला ठेवते आणि कुकरच्या झाकणाची शिटी काढून घेते आणि एकदम स्लो गॅसवर ठेवणार आहे दहा ते पंधरा मिनिटं वाफवायला.
दाखव आता.
आता स्लो गॅसवर मी ह्यांना जसं सांगितल्याप्रमाणे पंधरा मिनिटापर्यंत मी ह्याला चांगलं वाफवून घेते अळूच्या पानांना. आपल्या अळूवडी जे आहे ते मी थंड करून घेतलेले आहे आणि आता त्याचे त्याला कापून घेतलेले आहेत, असे गोल चकत्या कापून घेतलेले आहेत. ठीक आहे, आता हे दोन डब्बे भरून झालेले आहेत. हे तुम्ही जेव्हा पण तुम्हाला पाहिजे तेव्हा तुम्ही शॅलो फ्राय किंवा डीप फ्राय करून खाऊ शकता. आता मी ह्याला डीप फ्राय करून तळून घेते.
कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलेलं. तेल जसं गरम झालं की तसं मी एक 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 करून ह्याला तळून घेते. तुम्ही पाहिजे तर तव्यावर शॅलो फ्राय पण करून खाऊ शकता. डीप फ्राय केल्यावर जरा जास्ती कुरकुरीत होतात आणि शॅलो फ्राय केल्यावर थोडं नरमसूत राहतात. तर तुम्ही तुमच्यावर आहे, तुम्हाला शॅलो फ्राय करायचंय की डीप फ्राय करायचंय. आता तेल गरम झालेलं आहे. आता एक एक करून मी ह्याला तेलामध्ये सोडून घेते. तेल जो आपण मीडियम स्लोवर ठेवलेला आहे. एका साईडने याला चांगलं तळून घेते. आता कढईमध्ये तेलामध्ये जेवढे मावतात तेवढे मी सोडून घेतलेले आहेत. एका साईडनी चांगले तळून झालेत. आता ह्याला मी दुसऱ्या साईडनी पलटी मारून घेते. गोल्डन ब्राऊन होसपर्यंत मी ह्याला चांगलं तळून घेते, कुरकुरीत असं. बघा हे आता चांगले तळून झालेत. आता ह्यांना मी काढून घेतेय. अशाच प्रकारे सगळ्या alu vadi मी तळून घेते. दुसऱ्या alu vadi देखील मी टाकून घेतलेले आहेत. ह्याला पण दोन्ही साईडनी चांगलं गोल्डन ब्राऊन होसपर्यंत मी तळून घेते. ह्यांना दोन्ही साईडनी चांगलं मी गोल्डन ब्राऊन होसपर्यंत तळून घेतलेलं आहे. आता हे तळून झालेले आहे, त्यांना आता मी काढून घेते. आता मला जेवढी alu vadi लागते खाण्यासाठी मी तेवढी तळून घेतलेली आहे. बाकीची तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून तुम्हाला जशी लागते तशी तुम्ही तळून खाऊ शकता किंवा डीप फ्राय करून किंवा शॅलो फ्राय करून खाऊ शकता, जसं मी सांगितल्याप्रमाणे. ही alu vadi असल्यावर वरण भाताबरोबर भाजीची गरज लागत नाही. alu vadi आणि वरण भात किंवा चपाती बरोबर खाऊन तुम्ही मस्त अशी लागते. ही कुरकुरीत आणि झटपट होणारी alu vadi आणि ही तुम्ही ठेवू शकता बनवून एक आठवडाभर फ्रीजमध्ये आणि जेव्हा पाहिजे तेव्हा तळून खाऊ शकता. तर ही रेसिपी तुम्ही देखील करून बघा घरी. आवडली तर कमेंटमध्ये लिहून पाठवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
ही रेसिपी तुम्ही पण करून बघा. आवडली तर कमेंटमध्ये लिहून पाठवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आणि बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला अशाच नवीन नवीन रेसिपी बघायला भेटतील.
Bye bye.